मतदार याद्यांमध्ये नाव समाविष्ट करण्याचा किंवा वगळण्याचा अधिकार निवडणूक आयोगाकडेच आहे. आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र हे नागरिकत्व सिद्ध करण्याचा अंतिम पुरावा मान्य होऊ शकत नाही, असे निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी नोंदवले. बिहारमधील मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनरावलोकनाच्या विरोधात दाखल केलेल्या याचिकांवर न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. देशभरात या मुद्द्यावरून वाद वाढत असताना न्यायालयाने नमूद केले की हा वाद अविश्वासामुळे आहे. निवडणूक आयोगानुसार बिहारमधील एकूण 7.9 कोटी मतदारांपैकी 6.5 कोटी मतदारांना किंवा त्यांच्या पालकांना 2003च्या याद्यांमध्ये नोंद असल्याने कोणतेही पुरावे सादर करण्याची गरज नव्हती. याचिकाकर्त्यांच्या वतीने वरिष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी आरोप केला की या प्रक्रियेत सुमारे 5 कोटी लोकांना कोणतेही पुरावे किंवा प्रत्यक्ष तपास न करता यादीतून वगळले गेले. न्यायालयाने सांगितले की जर शंका निर्माण करणारे पुरावे मिळाले तर सर्वांची नावे पुन्हा याद्यांमध्ये समाविष्ट करण्याचे निर्देश देता येतील. ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल म्हणाले की आधार, राशन कार्ड, एपिक क्रमांक असूनही मतदारांची नावे नाकारली. यावर न्यायालयाने म्हणाले, मतदाराकडे काही ना काही वैध कागदपत्र आवश्यक आहे.